कापसाला तर अक्षरशः गुदी येतात अंगाला. पण काय ते जनतेला असं वाटलं की हे आले तरी फरक पडत नाही, ते आले तरी फरक पडत नाही. नेहमी एक सापनात आणि एक नागनाथ आहे. त्यामुळे जनता कधी ह्याला पाडते कधी त्याला पाडते, पण ते स- सरकार त्या शेतकऱ्याचा प्रश्न काही मिटत नाहीये. मग शेत नमस्कार नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, आता चार महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या तेव्हा लोकसभेला अं, जी निवडणुकीत यश मिळवलं होतं महाआघाडीने, आता ते रिव्हर्समध्ये कसं काय आलं असेल, काय वाटतं?
नाही, आता काय होतं, लोकशाहीमध्ये ऊन सावल्याचा खेळ चालत असतो, कधी छापा कधी काटा. त्यामुळं ही लोकशाहीची प्रक्रिया आहे. लोकसभेच्या वेळेस चारशे पार म्हटल्यामुळं जे संविधानाला मानणारी माणसं आहेत, बाबासाहेबाला मानणारे आहेत, त्यांना असं वाटलं की चारशे पार यासाठी करायचे. आणि एक खासदार बोलूनही गेला भाजपचा की आम्हाला चारशे पार यासाठी करायचे, आम्हाला संविधान बदलायचे. आणि त्यामुळे ते सगळं बाबासाहेबाला मानणारी माणसं या मोदींच्या लाटेच्या विरोधात गेली. मुस्लिम समाजाला ऑलरेडी तेव्हा सुरक्षितच वाटत होतं, तेही विरोधात गेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण निर्माण झाले, ते पक्ष फोडले होते, खोके ओके चाललं होतं. आणि त्यात त्यात म- जरांगे फॅक्टर, जरांगे पाट जरांगे पाटलांनी घोंगडे बैठा घेतल्या महाराष्ट्रभर. आणि या सर्वांची गोळाबिरीज अशी झाली की बऱ्यापैकी म्हणजे जवळपास अं, लोकसभेला अं, महायुतीचा सुपडा साफ झाला आणि महाविकास आघाडी विजय झाली.
निश्चितच महाविकास आघाडी अ, आता ह्यावेळेस अ, सुपडा साफ झालाय, पण ह्यावेळेस विधानसभेला असं काय चमत्कार घडला की महायुती सत्तेत आली, याला ईव्हीएम जबाबदार आहे असं वाटतं का?
सगळ्यात महत्वाचं, महायुती सुपडा साफ झाल्यानंतर ते सावध झाले आणि महाविकास आघाडीचे नेते गाफील झाले. त्यांच्यात मारामाऱ्या सुरू झाल्या, मुख्यमंत्री कोण, त्यांचं सगळं भिजत घोंगडं सुरूच राहिलं आणि हे सावध राहिले. त्यांनी बटेंगे कटेंगे केलं, पुन्हा एक आहे तो शेफ आहे, एक आहे म्हणजे तिन्ही पक्षी एक आहे अशा अर्थाने केलं त्यांनी, आणि त्यांनी मिळून निवडणूक लढली. इकडं बऱ्यापैकी गोंधळ होता आणि त्यामुळं एक पुन्हा दुसरा एक परिणाम, अं, लाडकी बहीण, तिचा लय परिणाम झाला जबरदस्त. लाडकी बहीण खरं तर झारखंडचं तिथल्या सरकारचं, सोरेन सरकारचा तो मुद्दा आहे, यांनी उचलला. तिकडं सोरेन सरकार आलं, इकडे हे बी आले. लाडक्या बहिणीचा फायदा असा झाला की यांनी अशी चर्चा केली जाहिरातीतून की आमचं सरकार गेलं तर लाडक्या बहिणीचा पगार बंद होणार. मग त्यामुळे झालं काय, लाडका भाऊ ढाब्यावर मटण खात होता आणि लाडकी बहीण मतदान केंद्रावर जाऊन बटन दाबीत होती. अशा प्रकारचा प्रकार महाराष्ट्रात झाला. आणि कधी नाही ते महाराष्ट्रामध्ये महिलांचं मतदान वाढलं आणि त्यामुळे त्याचाही परिणाम याच्यावर झालेला आहे. दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांनी ज्यांनी त्रास दिला त्यांना पाडा म्हणले, पण कोणाला मतदान करा सांगितलं नाही. त्याचं कारण असं झालं की त्यावेळेस लोकसभेला एका पुढं एक होती, एकाला पाडा म्हणलं की दुसरा येत होता. पण यावेळेस तिरंगी, चौरंगी, पंचरंगी लढती होत्या आणि त्यामुळं मराठा समाज जो जरांगे पाटलाला माहित होता त्यांना मतदान कोणाला करावं या संभ्रमावस्था झाली. आणि त्यामुळे मग त्यांनी जमल तसं तिकडे गेले. शेवटच्या दिवसा पण विचारले होते, मला फार फोन येत होते किंवा नेमकं काय करायचं. त्यामुळे नाही, जरांगे पाटलांनी सांगितलं ज्याला त्रास दिलाय त्यांनी त्रास दिलाय त्यांना पाडा आणि जे आपले लोक आहेत त्यांना निवडून आणा. मग त्यामुळं लोकांचं मत विभागलं गेलं, त्याचाही परिणाम झाला. आणि राहिला ईव्हीएमचा प्रश्न, तर मला असं वाटतं ईव्हीएम मध्ये काही नसावं, कारण हे सगळं गणित त्यांनी समीकरण जुळले. जर ईव्हीएम मध्ये काय असं लोकसभेचा निकालच महाराष्ट्रात त्यांच्या बाजून लागला असता ना. लोकसभा तर त्यांच्या अटीतटीचा, त्यांच्या म्हणजे एकदम त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न होता, तिथंच त्यांनी हे केलं असतं ना. म्हणून त्यांनी समीकरण जुळले आहेत. आता ईव्हीएम वर शंका घेणं म्हणजे पुन्हा काय होईल, जे लोक मतदान लोक महाविकास आघाडी करणार आहेत ते काय म्हणणार, मग जाऊ द्या, नाहीतरी ईव्हीएम हे निवडण्याचे त्यांना हा ना यांनाच, मग याचा दुष्परिणाम होऊ शकतो. आता नाचता ना अंगण वाकडा असं म्हणा, कदाचित काहीच करता येणार, चला एक मुद्दा घेऊन जनतेसमोर जाऊया आणि ईव्हीएमचा मुद्दा करूया. काही लोक म्हणतात जल्लोष कसा नाही, हे सरकार निवडून आलं. आणि जल्लोष होईल कसा, ज्या बहिणी घरात आहेत, ज्यांनी जाऊन फक्त गुपचूप जाऊन बटन दाबून आलं, त्या कशाला जल्लोष करतील? ते आपल्या घरात बसून आहेत, त्यांना त्यांचं काय दीड हजार काय आणि एकवीसशे पुन्हा येण्याची अपेक्षा आहे, त्यामुळे त्यांनी मतदान केलेलं आहे. असा एकंदरीत प्रकार झालेला आहे. आणि जे संविधानाचा मुद्दा होता, संविधान बचाव वगैरे, त्यावेळेस इथं चालला नाहीये. मुस्लिम बऱ्यापैकी विभागला गेला. मुस्लिम महिला सुद्धा बुरखा घालून त्यांनी महायुतीला या लाडकी बहीण म्हणून मतदान केलं. या सगळ्याचा परिणाम आहे. आणि जास्त तफावत नाही ती मतदानात. लोकसभेला सुद्धा काहीतरी दोन तीन लाखाच्या तफावत होती दोन्ही मतदानाची, ती भरून काढली यांनी आणि त्यामुळे त्यांचं आले असं मला वाटतं.
कोण मुख्यमंत्री होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्या तो पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यामुळे आपण ते तर सांगू शकत नाही. पण ज्या शिंदे जर यांच्या चेहरा दाखवून तुम्ही जर सत्तेत सरकार आला असेल तर शिंदेंना मुख्यमंत्री करायला पाहिजे नियमानं. पण लोकशाहीमध्ये हे चालत नाही, कारण ते फडणवीसनं दोन तीन वेळा शंभरच्या पुढे खासदार आणलेले आहेत, त्यांची चर्चा सुरू आहे आपण, त्यामुळे त्यांची लॉबिंग आहे, पुन्हा आर एस एसचा त्यांना पाठिंबा आहे आणि त्यामुळं त्यांच्या बाजूनं सध्या अनुकूल मत चाललंय. पण शिंदे बी हाडाचा कार्यकर्ता इतकं सहजासहजी मुख्यमंत्री पद सोडणार नाही असं मला वाटतं. कदाचित वादाची ठिणगी लगेच पडू शकते. जसं महाराष्ट्राला एकामागे एक धक्के बसत गेले राजकारणाचे, तसं महाविकास आघाडी आली एक धक्का होता, पुन्हा महायुती आली धक्का आहे, तसा अजून मुख्यमंत्री होताना एखादा धक्का महाराष्ट्राला बघायला मिळणं म्हणजे कमी आता.
निश्चितच. पण आता जसं फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हाही मराठा मराठा आरक्षणाची मुद्दा खूप चर्चेत होता आणि आता फडणवीस जर मुख्यमंत्री झाले योगायोगाने तर मराठा आरक्षणाचा मुद्दा निश्चितच वाढेल की कमी होईल? म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
नाही, कसं असते, कोणताही आंदोलन आंदोलन करणार असतं, सरकार कोणतंही हो, सरकारचा काही संबंध नसतो. आंदोलन सुरू झालं की आंदोलनकर्ते जे आहेत त्यांची सरकार संवाद साधत असतं आणि त्यांची जास्तीत जास्त काय देता येईल याचा ते प्रयत्न करीत असतं. अर्थात ते सरकार जर त्या गोष्टीला अनुकूल असेल तर ते लवकर करतं, प्रतिकूल असेल तर वेळ मारून येतं. हा एक नियम असतो, जगाचा नियम आहे. त्यामुळे आता आंदोलन की कोणत्या पातळीवर येते, किती लढलं जातं आणि त्याचा सरकारवर किती प्रभाव पडतो याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत असं मला वाटतं.
सध्या हमी भावचाही प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला कोणाकडे वेळ नाहीये. हमी भाव देणार म्हणजे सोयाबीन आम्ही सहा हजार देणार असं बनून सत्तेत आलेलं हे सरकार आहे, युती सरकार, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, त्रस्त आहे जनता. सोयाबीन अक्षरशः लोकांना वाटलं मतदान वाढेल, काही लोकांना वाटलं काही गोडाऊनमध्ये ठेवले, काही घरात ठेवले, कापसाल तर अक्षरशः गुदी येतात अंगाला. पण काय ते जनतेला असं वाटलं की हे आले तरी फरक पडत नाही, ते आले तरी फरक पडत नाही. नेहमी एक सापनात आणि एक नागनाथ आहे. त्यामुळे जनता कधी ह्याला पाडते कधी त्याला पाडते, पण ते स- सरकार त्या शेतकऱ्याचा प्रश्न काही मिटत नाहीये. मग शेतकरी धार्जिनं सरकार जोपर्यंत येत नाहीये, शेतकऱ्यांच्या मताचा जोपर्यंत विचार होत नाहीये आणि खरंच सर्वसामान्यातून गरजवंतातून लोक निवडून येत नाहीत तोपर्यंत ते प्रश्न मिटणार नाही. कारण आता बघा तुम्ही या महाराष्ट्रामध्ये किंवा जगामध्ये किंवा भारतामध्ये श्रीमंत लोक जास्त आहेत का गरीब मतदार जास्त आहेत? तर उत्तर आहे गरीब मतदार जास्त आहेत. मग श्रीमंत लोक निवडून काय येत आहेत? हे जोपर्यंत गरीब विचार करणार नाहीत, गरीबातलं दुखणं माहीत असलेले नेते जोपर्यंत सत्तेत येत नाहीयेत आणि ते जाऊन ते बदललेलं पाहिजे, तो दबाव जनतेचा पाहिजे, तोपर्यंत कुठलेही हे प्रश्न मिटणार नाहीत. यांना काही देणं घेणं नाही. आता तुम्ही बघितलं कॅश लकचून अशी चर्चा आहे की सत्तेचा वापर दोघांनी, सगळ्यांनी कॅश तर सगळेच करतात, सत्तेचा असले जास्त वापर करतात.
बरोबर.
ते म्हणतात आम्ही तुम्हाला पैसे दिले, तुम्ही आम्हाला मतदान दिलं, फिटमफाट, आता पुढच्या पाच वर्षांनी बघू काय करायचं. मग हे असं चक्र सुरू झाले. अर्थात सगळेच पैसे घेणारे लोक नाही आहे, मतदार पैसे मोजके असतात. कसली वाट न पाहता आप स्वतःच्या गाडीनं मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणारी संख्या जास्तच आहे. फक्त मतदान कोणाला करावं जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे चालूच राहणार.
निश्चितच. आता तुम्ही मनोजदादांसोबत आहात, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची तुम्ही खंदे म्हणजे पूर्ण जिथं जिथं सभा झाल्या तिथे तिथंही तुमचंही अ, संभाषण झालेलं आहे, म्हणजे भाषण झालेलं आहे. आता सध्या त्यांनी एक अ, महाउपोषणाचा एक निर्णय घेतला आहे लाख लोकांचा, त्याबद्दल तुम्ही कसं बघता?
हा, आज जरांगे पाटलांनी अजून तारीख घोषित केली नाही, पण त्यांनी आजच सांगितलं की आपण सरकार स्थापन झाल्यानंतर, मुख्यमंत्री झाल्यानंतर एक महाउपोषण करूया आंतरवाली सराटीला, लाखो लोकांनी यायचं आणि उपोषणाला बसायचं, असं त्यांचं प्लॅनिंग आहे. आता ती अजून तारीख त्यांनी घोषित केली नाहीये, पण आंदोलन झाल्यानंतर सरकारला त्याचा गांभीर्याने विचार करावा लागतो, हे साहजिकच आहे.
मराठा आरक्षण मिळेल असं वाटतं का सरकारला?
नाही, आता मराठा आरक्षण हा फार मोठी लंबी प्रक्रिया आहे. अगदी चौऱ्याऐंशी पासून ही प्रक्रिया सुरू आहे. काही काही टप्प्यानं बऱ्यापैकी आज महा मराठवाड्यात कोणालाच पुरावा नव्हता. जरांगे पाटलाचं यश आहे की आज पुरावे सापडले, त्यांना प्रमाणपत्र मिळाले, क्रेडिटी व्हायला लागली, म्हणून ही प्रक्रिया आहे. पण आता ह्याच्यामध्ये कसं असते, सरकारचा किती अनुकूल रोल आहे सरकारवर, बरेच मगच बोललो मी, सरकार त्या गोष्टीला अनुकूल असेल की जाहीरनाम्यात तर कोणाचा उल्लेख नाही, कोणाचा उल्लेख नाही. ते म्हणतात आम्ही दहा टक्के दिलं, आमचा प्रश्न मिटला ते म्हणतात. काही लोकांचं म्हणजे डब्ल्यू एस म्हणजे बरे वादाचे मुद्दे आहेत, पण तुम्ही जनरेटा किती राहतो त्याच्यावरच त्या प्रश्नाचं उत्तर अवलंबून आहे.
अ, प्रदीपदादा सोळंके हे इलेक्शनमध्ये म्हणजे राजकारणात येतील असं वाटतं का?
मी खरं तर म्हणजे राजकारणात असो का नसो, पण राजकीय साक्षरता करणारा कार्यकर्ता आहे. म्हणजे राजकारणात म्हणजे निवडणूक लढवली म्हणजे राजकारणी माणूस असतो असं नाही. मी बराच काळ शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवक्ता होतो, त्यांच्या कशेलचा अध्यक्षही होतो. परंतु ते राजकीय गणित काय आपल्याला लक्षात आलं की काही इथले जमत नाहीत म्हणून आपण थोडं बाजूला झालो आणि पूर्ण वेळ पुन्हा समाजकारणात उतरून घेतलेला आहे. पण या देशामध्ये राजकीय साक्षरता होणं काळाची गरज आहे. म्हणून माझ्या व्याख्यानातून, प्रवचनातून, कीर्तनातून मी लोकांची राजकीय साक्षरता करण्याचा प्रयत्न करतो. मी स्वतः जरी आमदार झालो नाही, खासदार झालो नाही, तर आपल्या विचाराचे अनेक खासदार आमदार आपण नक्की घडू शकतो याच्यावर माझा विश्वास आहे. म्हणून मी स्वतः लढण्यापेक्षा आता दुसऱ्याच्या पाठीमागे उभं राहून त्याला ताकद देऊन त्याला पुढं करून आमदार खासदार करून आपले मुद्दे तिथून नेता येतील का या प्रयत्नात माझा शंभर टक्के राहणार आहे.
निश्चितच. आता तुम्ही कीर्तनही करतात, अनेक ठिकाणी तुमच्या भेटीगाठी होतात, कसा अनुभव आलाय?
अं, फारच सुंदर आहे. फक्त कीर्तनामध्ये तरुणांची संख्या अजून बऱ्यापैकी तशी पाहायला मिळत नाहीये. तर आमच्यासारख्या कीर्तनकार गेल्या येत आहेत, पण कीर्तनाकडं तरुणांनी आलं पाहिजे. त्यांचं कारण असं आहे की ते पाप पुण्य याच्या भोवती कीर्तनकार फिरत राहतो आणि त्यामुळं आजचं वास्तव काय आहे, संतांची विचारणा आजचे वास्तवाचं सांगड घातली गेली तर लोकांना ते बऱ्यापैकी प्रबोधन होतं. म्हणून आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न, संतांचा खरा विचार, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले तोच साधू ओळखावून देव तेथेच जाणावा, आज विचार घेऊन जनतेची सेवा करा, लोकांचं सर्वसामान्य भलं करा, हीच खरी देवपूजा आहे. हा विचार सांगणारे जे काही कीर्तनकार आहेत त्यापैकी मी एक कीर्तन आहे, कीर्तनकार आहे असं मला वाटतं. म्हणून संत तुकोबा, नामदेव महाराज किंवा जे कोणी असतील, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, या संतांचा खरा विचार जनतेपर्यंत गेला पाहिजे, त्यातून प्रबोधन झालं पाहिजे, यासाठी मी ठरून कीर्तनकार झालेलो आहे.
निश्चितच. अ, आता सध्या तुम्ही जात आता एक तरुणांना काय संदेश द्याल? कारण व्यसनाधीनता वाढलेली आहे, त्याच्यानंतर बेरोजगारीची समस्या गंभीर आहे.
नाही, तरुणांना माझा एवढाच सल्ला आहे की तरुणांनो, तुम्ही एक क्षेत्र निवडा. कोणीतरी ह्याच्या मागे जाऊन बॅनरवर फोटो येण्यासाठी, कोणाचे गुलाल अंगावर घेण्यासाठी, कोणीतरी एक दोन लाखाचं गुत्त दिलं आणि ते पाच वर्ष तुला सांगतो गुत्त दिलं, यासाठी करण्यापेक्षा तुम्ही तुमचा काहीतरी हाताला कौशल्य शिका. म्हणजे तुम्ही शेती करा तर उत्कृष्ट शेती करा. जी छुपी बेकारी आहे त्यांना जर बाहेर करायचं असेल तर अत्यंत कमी पैशामध्ये अनेक धंदे जगामध्ये, ते धंदे करण्याचा प्रयत्न करा. एखादं कौशल्य शिकलं समजा, एखादं समजा तुम्ही ड्रायव्हिंग शिकले तर पंधरा हजार रुपये महिना सुरू होतो. मोबाईल दुरुस्त शिकले तुमचं दुकान टाकू शकता. इलेक्ट्रिक धंदा टाकला, काही नाही, ते मी एक बॅग संग ठेवली, कुठं जा फिटिंग सुरू. म्हणजे हजारो धंदे जगामध्ये आहेत जिथं नोकरीची गरज नाही, तुम्हाला भांडवलाची गरज नाही. थोडी अक्कल आली, थोडं प्रशिक्षण घेतलं तर तुम्हाला वेळ पुरणार नाही एवढं काम आहेत आणि एवढा पैसा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. आज सेवा व्यवसायाला फार मोठं प्राधान्य आलेलं आहे. मी स्वतः एक काळ स्वतः काही छोटे मोठे घरात कामं करायचो. आज फ्यूज बसवायचं आलं तरी मला वेळ नाही किंवा मला कंटाळा येतो, मी फोन करून फ्यूज बसवायला माणूस बोलितो. फक्त तेवढी वेळ पाळायची, तेवढी जाण्याची जर तयारी असेल तर या जगामध्ये कुणी उपाशी मरत नाही आणि फार मोठा प्रचंड पैसा तुम्ही कमवू शकतो असं मला वाटतं.
निश्चितच आज आपल्यासोबत अ, समाज कार्य करणारे, सामाजिक कार्यकर्ते, कीर्तनकार, हबप आणि समाज प्रबोधनासाठी स्वतःला वाहून घेणारे असे प्रदीपदादा सोळंके होते. त्यांनी आपलं मनोगत आणि अनेक गोष्टी अ, राजकीय असतील, सामाजिक असतील, अशा अनेक गोष्टींचा उलगडा त्यांनी केलेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळात काहीतरी नवीन परिवर्तन ते करतील अशी त्यांनाही शुभेच्छा देतो आणि आपला वेळ दे- दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir. Okay, तुम्हाला अक्षयराजे शुभेच्छा.
Thank you. मिनिटात झालं. हे काही क्वेश्चन जे होते ना.